ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऋतुराज बेनाडे यांची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड, अर्जुनवाड परिसरात सर्वत्र कौतुक. ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा क्रीडा अधिकारी सौ सुवर्णा बारटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित राज्यस्तरीय रग्बी स्पर्धेचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आलं. खेळाडूंना उत्तम सुविधा, शिस्तबद्ध आयोजन व सुयोग्य नियोजनामुळे स्पर्धा भव्य व यशस्वी पार पडल्या. या स्पर्धेतून महाराष्ट्र संघाची निवड प्रक्रिया नुकतीच जाहीर झाली असून अर्जुनवाड गावचा राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू ऋतुराज बेनाडे यांनी पुन्हा एकदा आपले कौशल्य सिद्ध केलं आहे.
ऋतुराजची सलग दुसऱ्यांदा राष्ट्रीय रग्बी स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाल्याने संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. क्रीडा क्षेत्रात सातत्यपूर्ण परिश्रम, जिद्द, निष्ठा आणि कौशल्याचे हे फलित असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. त्याच्या यशामागे आंतरराष्ट्रीय कोच दीपक पाटील यांचे मार्गदर्शन, प्रशिक्षक नवनाथ पुजारी सर, सत्यजित तालीम तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य मोलाचे ठरले आहे. या निवडीबद्दल ऋतुराजचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. गावचा मान वाढवल्याबद्दल ऋतुराजचे मनपूर्वक अभिनंदन करताना जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के यांनी आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. स्पर्धेत उत्तुंग उत्तुंग कामगिरी करून महाराष्ट्राचा झेंडा उंचावण्याची आशा व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगण्णा, अर्जुनवाड.